नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा शिक्षक मित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या बदलीबाबतच्या सर्व व्हिडिओंना देत असलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आपले खूप खूप आभार. आजपर्यंत आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे आणि काही समस्या असेल तर कमेंटमध्ये कमेंट करावे. चला थोडक्यात आपण चर्चा करूया. शिक्षक जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सध्या वेगाने सुरू आहे. शिक्षकांनी दाखल केलेल्या विविध न्यायालयीन याचिकामुळे या प्रक्रियेला खूप उशीर होत आहे. मे महिन्यामध्ये पूर्ण होणारी ही प्रक्रिया जून महिन्याचा उत्तरार्ध सुरू झाला तरी देखील आज निम्म्यापर्यंत देखील आलेली नाही आहे. शाळा सुरू झालेल्या आहेत, शैक्षणिक सत्र सुरू झालेले आहे, त्यामुळे अनेक शिक्षकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक शिक्षक मेसेज करून फेसबुकवर सोशल मीडियातून प्रश्न विचारणा करत आहेत की या बदल्या होतील का? त्या संदर्भात या ठिकाणी व्हिडिओ करून त्या ठिकाणी शिक्षकांचं समाधान करण्याचा हा प्रयत्न आहे. शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचे पोर्टल सुरू आहे. संवर्ग एक, संवर्ग दोन यांनी या ठिकाणी आपल्या आपल्या संवर्गाचा विशेष संवर्गाचा दावा केलेला आहे. त्यावर विविध जिल्हा परिषदांमध्ये सुनावण्या देखील आयोजित केलेल्या आहेत. शिक्षकांनी अपील दाखल केलेले आहे, त्यांना पुरावे घेऊन जिल्हा परिषदेमध्ये उपस्थित राहायचं असतं आणि संवर्ग एक आणि ज्या संवर्ग दोनवर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे त्याचे पुरावे द्यायचे असतात. त्यावर शिक्षणाधिकारी त्यांच्या दालनामध्ये सुनावणी घेतात. त्यावरही अपीलकर्त्याचं समाधान नाही झाल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे देखील त्यांना अपील करण्याची संधी असते. शैक्षणिक सत्र सुरू झालेलं आहे. शिक्षकांनी आपल्या पाल्याचे ॲडमिशन नियमित ठेवलेले आहे. त्यांना बदली झाल्यानंतर बदलायच्या असतात खोल्या, त्यांना पाल्यांच्या शाळा बदलायच्या असतात, कारण अनेक शिक्षकांना तालुका बदलून चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावरच्या शाळा मिळतात. अशा विविध शिक्षकां समस्यांना शिक्षकांना सामोरे जावे लागत आहे. बदल्या लवकर झाल्या पाहिजेत. बदल्यामध्ये होत असलेला उशीर विद्या शिक्षकामध्ये त्या ठिकाणी अविश्वासाचा आणि शंकेचं वातावरण निर्माण करत आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून माझे वैयक्तिक मत आणि आजपर्यंतचा जो अनुभव आहे त्यातून मी सांगतो की बदल्या ह्या होणारच आहेत आणि बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कार्यमुक्ती कधी होईल असा देखील प्रश्न विचारला जातो. तर कार्यमुक्तीची प्रक्रिया ही बदली प्रक्रिया झाल्या झाल्या लगेच होईल, कारण तीस सप्टेंबर हा एक माइलस्टोन असतो. तीस सप्टेंबरला नवीन संच मान्यता येत असते. मागच्या संच मान्यतेनुसार या ठिकाणी बदली प्रक्रिया सुरू आहे आणि तीस सप्टेंबरला नवीन संच मान्यता येत असते. त्यामुळे त्यानंतर ते समायोजन, त्यानंतर त्याच्यावर बदल्या अशा प्रक्रिया सुरू होत असतात, प्रमोशन्स त्याच्यावरच होत असतात. त्यामुळं त्याच्या अगोदर कार्यमुक्ती होणे गरजेचे आहे आणि शैक्षणिक सत्राच्या मध्यात अशा प्रकारे कार्यमुक्तीची प्रक्रिया राबवली जाणार नाही. तर ही बदली प्रक्रिया लवकरात लवकर शासन पूर्ण करण्यासाठी प्रयत्नरत आहे आणि प्रक्रिया झाल्या झाल्या लगेच कार्यमुक्तीची कारवाई होईल. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही शंभर टक्के होणार आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत सध्या गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये कसल्याही प्रकारचं सुतोवाच शासनाने प्रशासनाने केलेलं नाही. त्याबाबत आम्ही प्रशासनाकडे लगातार सतत पाठपुरावा करत आहोत, तर त्यात यश मिळेल अशी खात्री आहे.
रोस्टर अनेक जिल्ह्याचे कंप्लीट नाही, अद्ययावत नाहीत, अद्ययावत आहेत, मंजुरी नाही असा प्रकार आहे. आणि संच मान्यतेनुसार, नवीन संच मान्यतेनुसार तर आपल्याला पूर्ण जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती झाली आपल्याला माहिती आहे. तरी देखील अशाही परिस्थितीमध्ये ज्यांच्या कोणाच्या होतील त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजेत. अनेक व्याधीग्रस्त शिक्षक आहेत, कर्करोगग्रस्त शिक्षक आहेत, परित्यक्ता आहेत, विधवा भगिनी आहेत, त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. बदल्या होणारच आहेत. शासनाच्या बदली प्रक्रियेवर कुणीही शंका घेण्याची आता तरी गरज नाही, कारण विन्सीज कंपनीला त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्या बदल्यात त्यांना मोबदलाही दिलेला असतो. त्यामुळं जे पोर्टल चालू आहे ते विनाकारण अनावश्यक चालू नाही, अशा प्रकारची शंका शिक्षकांनी मनात घेऊ नये. जी काही दिरंगाई झालेली आहे आपल्याच शिक्षक बांधवांच्या समस्यामुळे किंवा कोर्टामध्ये दाखल केलेल्या केसमुळे झालेली आहे आणि त्याचेच परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत. तरी कृपया या बदली प्रक्रियेत कोणताही अडथळा येईल असे वर्तन आता तरी नका करू, कृपया सर्वांना विनंती आहे. बदली प्रक्रिया होणारच. माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे आणि बदल्याबाबत काही शंका असेल तर निश्चित कमेंटमध्ये त्या ठिकाणी प्रश्न विचारावा. सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद. Thank you.